कुठंही जायचं म्हणजे सर्व घर क्लीन करून जावं लागतं. आणि माझं आहे ना इथं सगळं असा पसारा पडला होता, तर आत्ता तरी माझं किचन आवरणं झालेलं आहे. आता एवढे कपडे वॉश करून घ्यायचे आहे. आणि काल आम्ही जस्ट माहेरून आलो, म्हणजे बड्डे एन्जॉय करून आलो. आता ह्या एवढा सर्व पसारा आहे तो आवरायचा आहे, प्लस आम्हाला बॅग्स पण पॅक करायच्या आहेत. कुठंही जायचं आहे आणि आपल्याला बॅग्स पॅक करायच्या असेल ना तर हा मोठा टेन्शन येतो. आणि माझ्याकडे तरी सध्या मला प्रत्येक तीन चार दिवसाला बॅग पॅक करावं लागत आहे, अनपॅक करावं लागत आहे. तर आत्तासुद्धा मी जे कालचे जाऊन आलेलो होतो ती बॅग अनपॅक करायची आणि आता दुसरी बॅग पॅक करायची. चला मग, माझी तर कामं काही संपणार नाहीत आजचा दिवस. आणि मला बाहेर पण जायचं आहे, थोडीशी शॉपिंग राहिलेली आहे ट्रिपसाठीची, तर तेवढं घेऊन यायचं आहे. मग त्यानंतर आपण भेटूया आता सरळ ट्रिपला. बाय. आता आज परत आहे ना आपण पॅकिंगला सुरुवात करत आहोत, कारण काल आम्ही आलो होतो माहेरी जाऊन आणि माहेरी गेलो होतो कारण माझ्या भाच्याचा आहे ना तो बड्डे होता, फर्स्ट बड्डे. तर तो बड्डे खूप छान एन्जॉय केला आणि खूप मस्त असा ग्रँड बड्डे झाला होता. आणि तिथून काल बड्डे झाला कीच लगे आम्ही निघालो, कारण आम्हाला आज जायचं होतं ट्रिपला आणि ट्रिपसाठी माझी पॅकिंग बिलकुल झालेली नव्हती आणि त्यामुळे मला तिथून काहीही करून निघायलाच पडलं. बड्डे झाला की लगेच आम्ही संध्याकाळी तिथून निघालो आणि घरी आलो, जेवण वगैरे केलं. आणि आज सकाळपासून ना बाकीची सगळी कामं मी आवरून घेत आहे, कारण पॅकिंग करायची म्हटलं की खूप मोठा डोक्याला ताप असतो, कारण काय कसं कुठं कधी का घालायचं आहे हे आपल्याला डिसाईड करूनच आपल्याला क्लॉथ्स घ्यायला लागतात. तर तसंच आमचं आता भरपूर ज्यांच्याबरोबर आम्ही ट्रिपला जाणार आहोत ना त्यांच्यासोबत आमचं डिस्कशन वगैरे झालं आणि आम्ही ठरवलं की कुठं कुठं काय घालायचं. तर त्या पद्धतीने मी सर्व जे कपडे आहेत ना ते पॅकिंगसाठी इथं काढून ठेवलेत. आणि बाकीचं जे आपल्याला ट्रिपला जायचं म्हटलं की थोडंसं खाण्यापिण्याचं सुद्धा आपल्याला सामान लागतं, तर त्या पद्धतीने आहे ना मी ते सुद्धा काढून घेतलं. आणि असो तर खाण्यापिण्याचं सुद्धा मी इथं भरून ठेवलेलं आहे. फक्त आता मला आहे ना कपडे प्रेस करायचे आहेत आणि बॅगमध्ये पॅक करायचे आहेत. आणि कुठं जाणार आहोत, कधी जाणार आहोत, कसं जाणार आहोत हे सर्व तुम्हाला माझ्या पुढच्या ब्लॉग्समध्ये पाहायला मिळतील आणि शॉर्ट्समध्ये सुद्धा पाहायला मिळतील. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल ना तर नक्की माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि माझ्यासोबत तुम्ही सुद्धा ट्रिपला या, म्हणजे तुम्हाला सुद्धा मी जिथले जिथले स्पॉट्स जाणार आहे फिरायला ते तुम्हा तुम्ही सुद्धा माझ्याबरोबर एन्जॉय करू शकता. आणि आपण छान असे सीनरीज वगैरे पाहणार आहोत, खूप छान स्पॉट आहेत. So stay tune with me. चला मग आता मी ही माझी ना पॅकिंग जे आहे ते पूर्ण कंप्लीट करते आणि तुम्हाला भेटते माझ्या ट्रॅव्हलिंग ब्लॉग्समध्ये. आता मी इथून माझे पूर्ण ट्रॅव्हलिंगचे ब्लॉग्स येणार आहेत, कुठं जाणार आहोत आणि कसं काय कसं राहणार आहे ते पूर्ण तुम्हाला मी डिटेलमध्ये तिथं शेअर करते. ओके.
आता इथून पुढं तुम्हाला माझे पूर्ण व्लॉग्स आहेत ना ते ट्रॅव्हलिंगचे पाहायला मिळतील आणि नवीन नवीन स्पॉट्स आपण कवर करणार आहोत त्यामध्ये. सो स्टे ट्यून. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या आणि मला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. बाय.